आज शिरूर तालुका बाजार उपबाजार ह्यो कार्यालय आहे तळेगावचं आणि बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची मिटिंग घेऊन हे जे 19 फेब्रुवारीला कर्जमुक्तीचं आणि सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठली पाहिजे अशा विषयाचं अभियान 19 फेब्रुवारीला महाराष्ट्रात सुरू झालं शेतकरी संघटनेचं रघुनाथ दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली. याचा समारोप आहे उद्या 19 फेब्रुवारीला पुणे विधानभवन म्हणजे महसूल आयुक्त कार्यालय जे 5 जिल्ह्याचं कार्यालय तिथं हा मोर्चा निघणार. स्टेशनवरून गांधीला हार घालणार, गांधी पुतळ्याला हार घालून झाल्यावर पुढं ससूनच्या पुढं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याला हार घालणार आणि तिथून परत साधू वासवानी चौक मार्गे विभागीय आयुक्तावर हे मोर्चाचं रूपांतर ठिय्या आंदोलनात होणार. शांततेच्या मार्गाने दिवसभर तिथं सर्व कार्यकर्त्यांची काही मनमोकळी करणार, काही भाषणं होणार, काही कुणाच्या अडीअडचणी असतील ते घेऊन येतील, रघुनाथदादापाशी मांडतील. याच्यासाठी महाराष्ट्रभर चाललेलं हे अभियान आहे. आणि हे अभियान चालू झाल्यापासून आम्हाला काय दिसायला लागलं तर आम्ही कर्जमुक्तीचं आंदोलन घेतलं, त्याच्यामध्ये कॅसेटमध्ये आम्ही नरेंद्र मोदीचं 14चं भाषण टाकलेलं आहे, शरद पवारांचंही 19चं 17चं भाषण टाकलेलं आहे आणि अजित पवारांचं बी 19चं भाषण टाकलं की त्यांनी तिघांनी सांगितलं की कर्जमुक्त होणार, वीज भरू नका कुणी कर्ज. त्यामुळं हे अभियान चालू झाल्यापासून काल विधानसभेमध्ये अगदी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की कुणीही कर्ज भरू नका आणि त्यांनी सांगितलं की आपण निवडून जाताना रामाचं नाव घेऊन गेलेलो आहे. राम एक वचनी एक पत्नी एक बाणी आणि रामाने हे अशी वचनं दिलेली पुरी केलेली आहेत, त्यामुळे आपल्याला सुद्धा वचन दिलेलं पुरं करावं लागेल, संपूर्ण कर्जमुक्ती शेतकऱ्याची करावं लागेल. हे तुमचं काल मंत्र्यांनी सुद्धा अधिवेशनात सांगितलेलं आहे. त्यामुळं मी सगळ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातले आवाहन करतोय, कर्जमुक्ती होणार ही काळ्या दगडावरली रेग आहे, फक्त ती थकबाकीदाराचीच होणार. जे कोणी उद्या मार्चमध्ये नवजुनं करत त्याला कर्जमुक्तीचा लाभ होणार नाही, ही पुन्हा त्यांनी सावध राहिलं पाहिजे. कारण शेतकऱ्याकडे काय पैसे नाहीत, पण ते 5% काढतंय आणि इकडे व्याज 0% व्याजाच्या लाईनीत येत आहे आणि 0% व्याजाच्या लाईनीतल्या माणसाला कर्जमुक्त होणार नाही. म्हणून जास्तीत जास्त संख्येने 19 मार्चला पुण्याला शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. शेतीमालावरली निर्यात बंदी जर उठवली, कांद्याचे भाव परदेशात 1200 रुपये किलोपर्यंत आहेत, साखरेचे भाव 600 रुपये किलोपर्यंत आहेत.
आणि हे भाव जर शेतकऱ्याला मिळाले तर शेतकऱ्यांना कर्ज भरायचीच काय पण काढायची सुद्धा गरज पडणार नाही. एवढी परिस्थिती जागतिक बाजारात शेतीमालाची असताना आज शेतकरी कर्जापायी आत्महत्या करतोय आणि ह्या सरकारच्या नालायक धोरणामुळे करतोय. म्हणून हे अभियान महाराष्ट्रभर आम्ही रोज रघुनाथ दादा त्यांच्या मार्गाने फिरतात, मी स्वतः माझ्या मार्गाने फिरतोय, तिकडं अजितदादा काळे राज्याचे उपाध्यक्ष फिरतात. म्हणजे असे सगळे पदाधिकारी गावामध्ये फिरून सभा घेऊन मिटिंगा घेऊन लोकांना 19 मार्चला पुण्याला येण्यासाठी अगदी निमंत्रण विनंतीने देतात. त्यामुळे जास्त संख्येने सगळ्यांनी यायचंय, एवढंच या ठिकाणी मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, 19 मार्चला पुण्याला या.